जल व्यवस्थापन कृती पंधरवड्यानिमित्त सिरसवाडी येथे श्रमदान. सिरसवाडी तालुका जालना येथे रविवारी दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास जल व्यवस्थापन कृती पंधरवड्यानिमित्त श्रमदानातून पाझर तलाव परिसरातील स्वच्छता करण्यात आली. या कार्यक्रमास कालवा निरीक्षक जया निकाळजे, जलदूत विष्णू पिवळ, जलदूत संघपाल होळकर, कृषीभूषण रावसाहेब ढगे, कालवा निरीक्षक मीनाक्षी पवार, शेतकरी कैलास काजळकर, सुभाष ठोंबरे, सदाशिव कौचट, तुकाराम काजळकर, प्रल्हाद काजळकर, रामनाथ काजळकर, वैभव ठोंबरे, देवा काजळकर, अशोक हनवते, कांताबाई उगले आदींची उपस्थिती होती. यावेळी जलदूत विष्णू पिवळ यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली, तर आभार कृषीभूषण रावसाहेब ढगे यांनी मानले.
कृती पंधरवाडा जलसंपदा विभागाच्या वतीनं आपण आपल्या गावात राबवत आहोत. या पंधरवाड्याला सुरुवात होऊन आता 7-8 दिवस झालेले आहे. तर आज आपल्या सिरसवाडीच्या जो लघु तलाव आहे, याचं लघु तलावाचा आज श्रमदानातून आपण स्वच्छता करणार आहोत. तर त्या निमित्तानं आपल्या निकाळजे मॅडम आलेले आहेत, तसेच जलदूत संघपाल होळकर आलेले आहेत. तर गावचे जे समस्त नागरिक यांच्या वतीनं आपण करणार आहे. याचा उद्देशच हा आहे की जल व्यवस्थापन करत असताना पाण्याचं जे नियोजन आपण करतो, हे पाण्याचे नियोजन करत असताना जे पाण्याचे जे भांडे, ज्याला आपण जे तलाव हे जे म्हणतो, याचे आपल्याला संवर्धन करणं गरजेचं आहे. आज आपण
पाणी येतं, ते पाणी येतं जमिनीत येतं, आपल्याप्रमाणे पाणी वाहून जातं दुसरीकडे. जेवढं शक्य साठवता येईल तेवढं शक्य साठवलं जातं. आणि आता तर आपला एप्रिल महिना सुरू झाला, अर्ध्यात आलाय. मला सांगा, आता इथून पुढं सगळ्यात जास्त पाण्याची टंचाई भासणार आहे. मला सांगा, टँक आता आपण म्हणू आपण टँकरनं पाणी आणू, पण कुठून पाणी आणणार टँकरनं? ते स्रोतच बंद टिकणार नाही. जर सरांनी सांगितलं की तुमच्या अवतीभोवती जर श्रमदानातून काही गोष्टी झाल्या तर ते दीर्घकाळ त्याची लाईफ टिकन. आता ह्या तलावाला
नमस्कार, मी जय निकाळजे, जालना पाटबंधारे विभाग, जालना. जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 अंतर्गत माननीय विखे पाटला साहेबांनी जो उपक्रम राबवण्यास सांगितलेला आहे, त्यापैकी आज कालवा स्वच्छता अभियान आम्ही इथे केलेलं आहे. दरेगाव लघु प्रकल्पावर शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग होता आणि सगळ्यांनी कामं करून कालवा स्वच्छता का गरजेची आहे, कारण ही जी नैसर्गिक संपत्ती आहे, शासनाची संपत्ती आहे, ही आपली मानून इथे शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत केलेली आहे आणि आम्ही लोकसहभागातून कालवा स्वच्छता केला आहे. तसेच धरणावरची झाडं तोडले ते आणि यानंतरही आम्ही त्याला स्वच्छ ठेवण्याची शेतकऱ्यांनी मला हमी दिलेली आहे की हे डॅम धरण माझं आहे, धरण माझं आहे म्हणून माझं कर्तव्य आहे त्याला स्वच्छ ठेवण्यात. यानंतर असेच 30 एप्रिलपर्यंत उपक्रम चालण्यात येणार आहे. उद्याचा उपक्रम त्याचा पाणी उपसा परवाना असे त्यांना अर्ज करून त्यांना परवाना देण्याची आम्ही त्यांना.
मी रावसाहेब नागोराव ढगे, राहणार सिरसवाडी आणि कृषीभूषण शेतकरी. मी आमचा हे पाणी जे वापर करण्याचा जे तळ्यावरला स्वच्छता अभियान राबण्यात आलेलं आहे आज, तर हे पाण्याची साठवण भरपूर व्हावी किंवा पाणीची स्वच्छता राहावी त्या संदर्भात आज पंधरवडा साजरा करीत आहे. विखे पाटलाच्या म्हणण्यानुसार करीत आहे आणि त्यामधूनच दरेगाव आणि सिरसवाडी हे दोन्ही गावं या कार्यक्रमात सहभागी होऊन सनी या तळ्याची स्वच्छता राखण्यासाठी इथं या ठिकाणी आलेले आहेत. याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होणार आहे आणि पुढेही चांगल्या प्रकारे काम करण्याची संधी या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी हे शेतकरी इथं जमलेले आहेत आणि हा पंधरवडा साजरा करीत आहेत.
मी स्वतः या स्वच्छता अभियानामध्ये भाग सामील झालो.